नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
शेवगाव शहरातील या रस्त्यावर सतत होते वाहतूक कोंडी, कधी सुटणार प्रश्न? शेवगाव तालुका प्रतिनिधी सुरेश पाटील. शेवगाव शहरातील वाहतुकीचा प्रश्न सतत चर्चेत असतो. वाहतूक कोंडीत शेवगाव हे नाव घेण्यासारखे आहेत. गेवराई, बीड, सोलापूर, संभाजीनगर तसेच नगर, पुणे, कल्याण, मुंबई जोडणारा रस्ता शेवगाव आहे. परंतु शेवगाव शहरातील सर्वात मोठ्या रस्त्यावर सतत वाहतूक जाम होत आहे. यामुळे वाहनधारक वैतागले आहेत. आज लग्नतिथी मोठी असल्या कारणाने अनेक लग्न वऱ्हाडे असल्याने अनेक वाहनांची कोंडी झाली. अत्यंत कठीण परिस्थिती वाहनं चालवितात. आज नित्यसेवा हॉस्पिटलपासून क्रांती चौक, आंबेडकर चौक, मिरी रोड रस्ता चक्काजाम, त्यात उन्हाची काली होत आहे. या कारणाने वाहनधारक अक्षरशः वैतागले आहेत. शेवगाव पोलीस शाखेतला एक पोलीस या ठिकाणी उपलब्ध नसल्याने शेवगाव शहरातील अनेक वाहनधारकांशी याबाबत नाराजी व्यक्त केली. लग्नतिथी एकाच दिवशी असल्याने रस्ता पोलीस प्रशासनाचा एक पोलीस आंबेडकर चौक, क्रांती चौक ठिकाणी उपलब्ध असावा. दत्ता फुंदे, स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.